धुवाधार पावसामुळे जम्मू काश्मीरमधील नागरिकांना चांगलंच झोडपलेलं आहे. कुठे रस्त्यांवर आणि वस्त्यांमध्ये पाणी साचलंय तर कुठे नदीच रस्त्यांवरून वाहतीये असं चित्र पाहायला मिळतंय. NDRF आणि सैन्याचे जवान नागरिकांचं सध्या बचाव कार्य राबवत आहेत. जम्मूमधल्या पूरस्थितीचा नेमका आढावा तिथे काय आहे या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या 48 तासांपासून पावसानं धुमाकूळ घातलाय. जम्मू, डोडा, किश्तवाड, राजौरी या भागात पावसाच्या तडाख्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जम्मूतल्या तवी, चिनाब या नद्यांची स्थिती फारच भयानक अवस्थेत आहे. तवी नदीचा रुद्र अवतार बघा. गेल्या 24 तासांपासून पावसानं विश्रांती घेतलेली नाही, त्यामुळे नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. तवी नदीला आलेल्या पुरामुळे शेजारीच असलेला पूल खचलाय. पुलावर पडलेल्या खड्ड्यात 4 ते 5 गाड्याही अडकून पडल्यात. या दुर्घटनेनंतर पोलिसांनी पुलावरची वाहतूक बंद केली. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पूल नदीत कोसळण्याची भीती आहे.
तो सभी से ये रिक्वेस्ट है कि अंदर रहें। अभी तक जो है 4 डेथ रिपोर्टेड हुई है। डोडा के अंदर जो जहाँ पर कि हैवी फ्लश फ्लड था उसके अंदर जो हुई है डेथ रिपोर्टेड हुई है। वैष्णो देवी यात्रा को भी रोका गया है, वहाँ पर भी स्लाइडिंग हुआ है, जगह जगह स्लाइडिंग की रिपोर्टेड है। कंट्रोल रूम एस्टेब्लिश किए गए, बीच में कम्युनिकेशन डिस्टर्ब हो गया था, कम्युनिकेशन को भी वापस एस्टेब्लिश किया गया है। यहाँ पर आप देख रहे हैं कि एक ब्रिज भी केव हो गया है।
डोडा जिल्ह्यातही पावसानं हाहाकार माजवलाय. नद्यांची पाणी पातळी वाढल्यामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीच्या पात्रालगत असलेली काही घरं सुद्धा वाहून गेली आहेत.
देखिए, माली नुकसान का अगर बताऊं तो 15 रेजिडेंशियल हाउसेस कोलैप्स हुए हैं और एक डेथ तो उसी में हुई है जो हमारी अमृतपुरा में हुई है, एक 15 साल की बच्ची थी। इसके अलावा काउशेड्स डैमेज हुए हैं, 3 फुट ब्रिजेस, एक सवारा का फुट ब्रिज, एक आपका होंडा का फुट ब्रिज जो अभी रिसेंटली 2-3 साल पहले बने थे, पानी का लेवल इतना ज़्यादा बढ़ा है कि वो भी वॉश अवे हो गए हैं। तो we are maintaining our vigil, damages हो रहे हैं और माली के बाद जानी नुकसान मैंने ऐसे बताया कि 3 लोगों की जानी नुकसान हुए हैं। अभी थनाला में भी एक घर गिरा है जिसमें कुछ इंजरीज रिपोर्ट हो रही है, उसमें भी हमारी टीम लगी है।
अनेक भागांमध्ये रस्ते खचलेत, कुठे नदीच्या प्रवाहासोबत रस्ते वाहून गेलेत तर अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटनाही घडतायत. NDRFच्या जवानांनी अनेक कुटुंबांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलंय, तर धोकादायक भागामध्ये पोलिसांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्यात. जम्मू शहरालाही पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. वस्त्यांना पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. NDRFची पथकं बोटीच्या मदतीनं नागरिकांना घरातून बाहेर काढतायत.
घंटे हो गए, 2 घंटे छत पे फंसे हुए थे, छत पे।
लास्ट वाला घर है मेरा, लास्ट वाला घर था, उधर थे हम।
हाँ,
हम क्या करें, सुबह की बारिश आई हुई थी, कोठे पे थे, क्या करें, अंदर हमारी बुरी हालत हो गई।
तो अभी बच्चे को रेस्क्यू कर लिया है? बच्चे को रेस्क्यू कर लिया?
थे आज?
सर, पूरी फैमिली, होल फैमिली फंसी थी. एक परिवार नहीं था यहाँ पे, एटलीस्ट 4 और 5 परिवार थे जो यहाँ पे.
तो छोटे बच्चे भी, जैसे इस बच्चे को अभी किया.
ये बच्चा देखो, 2.5 साल का बच्चा यहाँ पे सर्वाइव कर रहा है इस बारिश में खड़े होके. आप ही बताओ ना, क्या कर सकते हैं?
जम्मू आणि श्रीनगरमध्ये राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आले. अनेक भागात मार्ग वाहून गेलेत, तर काही ठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडतायत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी मार्ग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पावसाचा जोर वाढल्यामुळे रेल्वे मार्ग सुद्धा ठप्प झालेत. Bureau report, NDTV Marathi.